पहिल्यांदा आपल्याला सर्व गूळ छोटा छोटा असा सुरीने किंवा खिसणीने खिसून घ्यायचा आहे. हे आहे गूळ, हे शेंगदाणे आम्ही छोट्या प्रकारे बारीक करून घेतलं. तर पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा आम्ही गॅस सुरू केला की कढई ठेवली, पाच मिनिटं आम्ही तिला गरम होऊन दिला. परत आम्ही त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ टाकून घेतला आम्ही त्यामध्ये. एवढीशी एवढा गूळ पुरेल असं वाटतंय, कारण की एवढे शेंगदाणे आम्ही कमी प्रमाणात घेतले आहे. पण देणार आहे आम्ही ते. तोपर्यंत मी जरा गूळ करून घेते, कारण की असं वाटतंय पुरणार नाही. कमी गूळ असेल तर चिकट चिकटपणा सुद्धा कमी येईल आणि टेस्ट सुद्धा चांगली नाही लागणार. त्यासाठी त्यासाठी गूळ टाकते मी. पूर्ण मेल्ट होऊन देणार आहे, पूर्ण फेस होतेपर्यंत पूर्ण मेल्ट होऊन देणार आहे आम्ही. बस झालं एवढा मला वाटतंय, जास्त गूळ सुद्धा नको, उगेच कशाला ना घरची सुद्धा माणसांना डायबिटीज वगैरे किंवा नको. पूर्ण मी मेल्ट करून घेणार आहे, पूर्ण एकदम प्रमाणामध्ये मेल्ट करून घेणार आहे. हा जर गूळ ब्राऊन कलरमध्ये आला तर समजून घ्यायचा, फेस सुद्धा ब्राऊन कलरमध्ये आला की तो पूर्णपणे शिजलेला आहे. पूर्ण मेल्ट झाला बघा आता किती छान असं मेल्ट झाला, पूर्ण करपून पण नाही द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी आम्ही शेंगदाणे केले ते टाकून घेणार आहे. आता शेंगदाणे केलेले मी मिक्स करून घेते. पूर्ण तुम्ही मिक्स करून घ्या, पूर्ण मिक्स करा छान प्रकारे. असं गॅस फास्टच असू द्या, पूर्ण मिक्स करा. ते चिक्की असे वाटेल ना आपल्याला होईल तोपर्यंत असं पूर्ण मिक्स करा. आता हे झाले मिक्स, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्या प्रकारे पूर्ण मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता ही चिक्की बघा छान दिसते. आता मी वरून काढून नव्हतं घेतलं, खूप फास्टमध्ये केला ना व्हिडिओ त्यासाठी, बट एकदम छान प्रकारे असे केलेलं आहे मी आता सेट. आता मी आता सुकून देणार आहे फॅन खाली. ठेवला आहे, आता मी सेट होऊन देणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते.